हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kiran Sonune. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, Kiran Sonune या चॅनलवर. आपण या चॅनलवर काय करणार आहे? गप्पा मारणार. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपलं चॅनल काय आहे, गप्पा मारायचे आपल्याला, पण कशाच्या? अभ्यासाच्या. फक्त गप्पा मारायच्या पण अभ्यासाच्या. टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शनला जाऊ द्या, पेन्शन घ्यायला तुम्ही या माझ्यासोबत गप्पा मारायला. गप्पातून आपण काय करणार आहे? अभ्यास करणार आहे. आपण या यूट्यूब चॅनलवर दोन प्रकारे गप्पा करणार आहे. पहिल्या गप्पा करणार आहे आपण अभ्यासाच्या आणि दुसऱ्या गप्पा करणार आपण अभ्यासासोबत आपल्या अध्यात्माची आपण काय करणार याच्यात ओळख करून देणार आहे. आणि अध्यात्माची ओळख करून देण्यासाठी आपण जसं SST विषयाची चेन चालू केलेली, तसे अध्यात्मातील थोर संत यांचे विचार, यांची ओळख आपल्या भावी पिढीला होण्यासाठी मी एक संत विचार ही एक सुद्धा शृंखला चालू केलेली आहे. त्या अंतर्गतच हा एक व्हिडिओ आहे. आज SSTचा व्हिडिओ नाही, आज टेन्शन घ्यायचं नाही, आज गप्पा मारायची, आज ऐकायची गोष्ट. महाराष्ट्राला थोर संतांची भूमी म्हणल्या जातं, महाराष्ट्राला थोर संतांची पार्श्वभूमीसुद्धा लाभलेली आहे, है की नाही. आपल्याकडे बरेचसे संप्रदाय, जसा वारकरी संप्रदाय म्हणतो, आहे की नाही. तर अशाच आपल्याला अध्यात्मातील एक महान संताची आज गोष्ट ऐकायची. आणि आजचा विषय, ज्याच्या अंगी मोठेपणा तया यातना कठीण, किंवा जावे त्याची वंशा तेव्हा कळे. म्हणजे एखादा माणूस जर एखाद्या गरीब परिस्थितीतून उच्च पदावर जात असेल तर उच्च पदावर गेल्यानंतर सुद्धा आपल्याला तो वाटतो की तो खूप काही सुखी, पण त्या पदावर असणाऱ्या यातना ज्या असतात, दुःख असतात, ते त्याला जाणवत असतात. बाकीच्यांना फक्त त्याच्या आजूबाजूचा भोवतालचा परिसर दिसतो, पण त्याच्या मनाची जी स्थिती असते ती आपल्याला जाणवत नाही. तर अशाच प्रकारे आपण एका महान संताची आज ओळख करून घेणार आहे. तर सर्वात प्रथम सगळ्यांना नमस्कार. आपल्याला आज बघायचं आहे महान थोर संत ज्ञानेश्वर माऊली. म्हणजे बघा, आपल्याला सगळ्यांना आयुष्यामध्ये काय येतात? टेन्शन येतात, आहे की नाही. मी सांगितलं तुम्हाला की बाबा ताण सगळ्यालाच आहे, टेन्शन सगळ्याला आहे, त्रास सगळ्याला होणार आहे समाजामध्ये. आज आपण इतिहास जर उलटून बघितला, इतिहासाची पानं, तर आपण जाणून घेऊ शकतो की जे काही इतिहासात मोठे लोकं झाले ते खूप गरीब परिस्थितीतून वर गेले आणि समाजाने त्यांना काय दिला? त्रास दिला. तुम्ही बघा किती जे थोर थोर महात्मे होते यांना समाजाने काय दिलेलं आहे? त्रास दिलेला आहे. तर याच्यातीलच एक उदाहरण बघायचं आपल्याला. उदाहरण याच्यासाठी बघायचं या संताचं की बुवा आपल्याला अभ्यास करताना अनेक अडचणी येतात. आपल्याला कधी सांगितलेलं, टीचरने सांगितलेलं कळत नाही, आपल्याला ताण येतो. कधी कधी तर आत्महत्येचे विचारसुद्धा काही काही विद्यार्थ्याच्या मनात येतात की बा मी दहावी नापास झालो, 12वी फेल झालो किंवा मला जॉब नाही लागला तर मी स्वतःला संपवून टाकेल, असे विचारही बऱ्याच विद्यार्थ्याच्या मनात येतात. म्हणून अशा विद्यार्थ्यांना आपण थोडं पॉझिटिव्ह थिंक, पॉझिटिव्ह बूस्ट देण्यासाठी या थोर विचारवंत, या थोर संताची आज काय घेणार आहे? गोष्ट घेणार आहे. आजची गोष्ट घेतलेली आहे संतवाणीमधली, ती आहे संत ज्ञानेश्वर माऊलीची. तर आपेगाव हे एक गाव होतं, इथं ज्ञानेश्वर माऊलीचा काय होता? जन्म झालेला होता. त्यांच्या वडिलाचं नाव होतं विठ्ठलपंत, आईचं नाव होतं रुक्मिणीबाई. आणि हे जे ज्ञानेश्वर माऊली होते यांना तीन भावंड होते, निवृत्ती देव, सोपानदेव, ज्ञानेश्वर माऊली आणि सगळ्यात छोटी होती मुक्ताबाई. तर हे चारही जण लहानपणापासून काय करायचे? विठ्ठल भक्तीत लीन असायचे, कारण त्यांच्या घराला वारकरी संप्रदायाचा काय होता? वारसा होता. आणि सर तुम्ही म्हणसाल मग यांना काय त्रास झाला? तर यांच्या वडिलांनी, यांचे जे वडील होते विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांना समाजानं असं आदेशित केलं होतं की जर तुम्हाला बहिष्कृत व्हायचं नसेल, तुमच्या मुलांना जीवन ठेवायचं असेल तर तुम्ही काय करा, जलसमाधी घ्या, आहे की नाही. त्या समाजाने अशा दैवत्व प्राप्त झालेल्या, जे दैवत्व प्राप्त झालेले जे सिबलिंग्स होते, चार भाऊबंड होते, चार भावंड होते, यांच्या आईवडिलांना काय घ्यायला लावली, जलसमाधी घ्यायला लावली. कशासाठी? फक्त खोट्या प्रतिष्ठेसाठी. नंतर या सर्व मुलांना समाजाने संन्यासाची मुलं म्हणून सुद्धा काय ठेवलं, नावे ठेवले. पहा, अक्षरशः दैवत्व होतं त्यांच्या अंगी, तरीसुद्धा समाजानं त्यांना नाव ठेवलं. मग आपण तुम्ही कोण आहे, हे की नाही. त्यामुळे लोक काय म्हणतात याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपल्या मनाला जे पटल ते करायचं आणि फक्त अभ्यास करायचा. ठीक आहे. आज आपल्या अपयशात जे सहभागी नाही ते आपल्याला यश भेटल्यानंतर आपल्याच मिरवणुकीत काय करणार, ते गुलाल उधळणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. चला आपल्या मूळ गोष्टीकडे परत जाऊ आपण. संत ज्ञानेश्वर माऊली आणि निवृत्ती सोपानदेव आणि मुक्ताबाई यांचा जीवन प्रवास सुरू होतो आपेगावपासून. त्यांच्या आईवडिलांनी जलसमाधी घेतल्यानंतर त्यांचं आयुष्य खडतर व्हायला सुरुवात झाली की एखाद्या मुलावरचा आईवडिलांचा जर त्यांच्या हात जर गेला, आईवडिलांवरचा जर सपोर्ट गेला तर त्या मुलांना खूप समाजात यातना सहन कराव्या लागतात. आणि संत ज्ञानेश्वर, सोपानदेव, मुक्ताई यांना तर समाज पहिले संन्यासाची मुलं म्हणून चिडवत असे. ठीक आहे. तर गोष्ट अशीच आहे, एकदा काय झालं की संत निवृत्तीनाथांनी मुक्ताईला सांगितलं की मला काय करायचं आहे की मला मांडे खायचे आहे बॉस, असं मुक्ताबाईजवळ त्यांना काय केली, इच्छा व्यक्त केली. आणि मुक्ताईने सांगितलं, मुक्ताई सगळ्यात छोटी होती या सिबलिंग्समध्ये, या भावंडामध्ये. तर मुक्ताई सांगितले निवृत्ती देवाला की ठीक आहे, मी काय करते, बाजारात जाते आणि एक काय करते, एक तवा घेऊन येते मातीचा, एक खापर म्हणतो आपण त्याला, ते मांडे भाजण्यासाठी लागत असतो. तर मुक्ताई गेली बाजारामध्ये आणि तिथं जाऊन काय केलं त्यांनी की एका दुकानदाराला खापर मागितलं. मी एका दुकानदाराने तिथं खापर दिलं तिला, पण तिथले काही समाजातील लोकं होते, त्याच्यातील एक, त्याचं तर काही नावं या ग्रंथामध्ये आहे, मी नाव घेणार नाही, पण समाजातील काही लोकं होते, त्यांनी काय केलं त्या संन्यासाच्या मुलांना, म्हणजे या माऊली, ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांच्या तीन भावंडांना, म्हणजे चार भावंडांना कसा त्रास देता येईल बा, हे काय केलं होतं त्यांनी, एक प्रतिज्ञाच केली होती. आता ही प्रतिज्ञा काय केली होती त्यांनी की बघा, पहिल्या काळात सगळं जो नॉलेज होतं ते संस्कृत भाषेमध्ये होतं आणि सामान्य लोकांना संस्कृत भाषा कळायची नाही, म्हणून देवाने काय एक उद्देश केला, हेच कळून घेण्यासाठी सुद्धा सामान्य माणसाला कोणाचा सहारा घ्यावा लागायचा, ज्याला संस्कृत येत होती त्याचा सहारा घ्यावा लागायचा. त्यामुळं आणि परत शूद्र अतिशूद्र असा प्रकारही त्यावेळेस होता, म्हणजे नॉलेज प्राप्तीचे अधिकार फक्त काही लोकांपुरतेच मर्यादित होते. आणि मग ज्ञानेश्वर माऊलींनी काय केलं की स्वतःचे जे ग्रंथ होते ते मराठीत लिहिले. का लिहिले मराठीमध्ये? कारण मराठी सामान्य माणसाला कळणारी भाषा आहे. आणि ज्ञानेश्वर माऊलीने जे काही देवाचा अर्थ सांगितला, जो काही भक्तीचा मार्ग सांगितला, तो सामान्य लोकांना धरून होता, जातीपातीच्या पलीकडचा होता. सगळे देवाचे भक्त, देवाची पूजा करण्यासाठी कोणालाही मेडिटेटरची गरज नाही बा, कोणाला मध्यस्थाची गरज नाही, असं ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं. आणि मग याच्याहून त्यांचा जो भक्त परिवार आहे तो खूप वाढत गेला. पण समाजातील काही लोकांना ते चांगलं दिसलं नाही की बुवा आपल्याकडे येणारी जी मंडळी ती ज्ञानेश्वर माऊलीकडे चालली, एका गरीब संन्यासाच्या पोराकडे चालली, त्यामुळे त्यांची प्रतिष्ठा काय झाली, धोक्यात आली. आणि मग त्यांनी काय केलं की या चार भावंडांना काय केलं, गावकुसाबाहेर काढलं, त्यांना भिक्षा देणंसुद्धा बंद केलं. एक वेळच्या हाताची आणि तोंडाची गाठ भेटणंसुद्धा त्यांची काय झाली, मुश्किल झाली. म्हणजे एक वेळचं जेवणसुद्धा या चार भावंडांना या समाजाने, या लोकांनी काय करू दिलं नाही, भेटू दिलं नाही. त्यांना नाहक काय दिला, त्रास दिला. का त्रास दिला? फक्त नॉलेज तुम्ही काय करा, ज्ञान लोकांना वाटू नका, तुम्हाला ज्ञानदानाचा अधिकार नाही असं समाजातने त्यांना सांगितलं आणि बऱ्यापैकी त्रास दिला, नाही की त्यांचे जे जळतण असायचं ते झोपल्यानंतर ते ओलं करून टाकायचे, आहे नाही, परत झोपडीमध्ये साप सोडायचे त्यांच्या, असे विविध प्रकारे त्यांना काय केला, त्रास दिला. तर आपली गोष्ट होती की निवृत्तीनाथांनी अशी मागणी केली होती मुक्ताबाईकडं की तुम्ही काय करा, एक मांडे तयार करा माझ्यासाठी, मला मांडे खायची तयारी जाईल, मांडे खायची इच्छा झालेली. मग मुक्ताबाई बाजारात गेली, त्या अर्धन पीस आणायला, खापर आणायला. पण बाजारामध्ये ज्या काही लोकं होती त्या तत्कालीन त्यांनी सांगितलं होतं पहिलेच की या चारही भावंडांना कोणी काय करायची नाही, मदत करायची नाही. बघा, मग कोणी मदत नाही केली मुक्ताईला, कोणी खापर दिलं नाही भाजायला. मग मुक्ताई रडत रडत घरी आली आणि ज्ञानेश्वरांनी विचारलं मुक्ताईला की काय झालं. मग तिनं घडलेली सर्व हकीकत सांगितली की दादाला काय खायचं आहे मांडे, पण मी खापरसुद्धा एक अर्धन पीससुद्धा बाजारातून दादासाठी आणू शकले नाही. मग ज्ञानेश्वर म्हणले बस इतकीच गोष्ट, तू काय कर, तयारी कर मांड्याची, ठीक आहे, मी काय करतो तव्याची व्यवस्था करतो. मग मुक्ताईला माहीत होतं ज्ञानेश्वर दादा हा खूप मोठा आहे, काही नाही, आपल्यापेक्षा मोठा आहे, दादानी आपल्याला सांगितल्यानंतर हा काही त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन काढेल, है नाही. मग त्याने काय केलं, पीठ वगैरे मळलं मुक्ताईनं आणि ज्ञानेश्वराला विचारलं की दादा तवा कुठे आहे सांग, मला आता मांडे बनवायचे आहे. तर ज्ञानेश्वर माऊलीनं नामस्मरण केलं विठ्ठलाचं आणि आपल्या पाठ काय केली, उघडी केली, पोटावर झोपले आणि सांगितलं की माझ्या पाठीवर काय कर तू मांडे भाज. आणि अक्षरशः मुक्ताबाईनं काय केले, ज्ञानेश्वरांच्या पाठीवर काय केले, मांडे भरले. ठीक आहे. तर या गोष्टीहून एकच शिकायचं होतं आपल्याला की बाबांनो आपल्यावर कितीही संकट आली तरी आपण काय करायचं, त्या धावा करायचा, आपली ज्याच्यावर श्रद्धा आहे त्याचा धावा करायचा आणि आपण काय करायचं, आपलं कार्य करीत राहायचं. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, विद्यार्थी जे विद्यार्थी आहे आमचे, माझे विद्यार्थी किंवा जे व्हिडिओ बघत आहे विद्यार्थी, त्यांनी काय करायचं आहे की आपला अभ्यास कंटिन्यू करायचा आहे. ठीक, किती अडचणी येऊ तुम्हाला, आहे नाही, की ते बघा आपले जे प्रेसिडेंट झाले डॉक्टर APJ Abdul Kalam, हे यांचं घरी खूप गरिबी होती, आहे की नाही. अक्षरशः बस स्टँडवर वृत्तपत्र न्यूजपेपर विकून त्यांनी काय केलं आहे, स्वतःचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. आपण बघतो की गरीब परिस्थितीतून खूप लोकं काय झालेली, मोठी झालेली, पण त्यांना समय सूचकता होती, आपल्याला प्रेझेन्स ऑफ माइंड म्हणतो इंग्लिशमध्ये, ते सुद्धा त्यांच्याजवळ होतं. आपण ज्ञानेश्वर माऊली या गोष्टीतून एकच गोष्ट लक्षात घ्यायची की जीवनात किती अडचणी आल्या, किती अडचणी येऊ, जीवनात किती अडचणी आल्या तरी हार मानायची नाही. बघा, हे ज्ञानेश्वर माऊलीचं उदाहरण झालं. दुसरी गोष्ट सांगतो शेतकऱ्यांची. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत आलो शेतकऱ्यांचं उदाहरण.
कारण शेतकऱ्यांचं खूप हे बघा, म्हणजे किमतीला दाद द्यावं लागेल शेतकऱ्यांच्या, की 10-20 हजाराचं खत बी बियाणं मातीत टाकतात, कोणतीही गॅरंटी नसती उगून येण्याची, तरीसुद्धा ते ते काम कंटिन्यू दरवर्षी करत राहतात. तसं आपल्याला करायचं आहे, है नाही? आपल्याला करायचं आहे की आपली ज्याच्यावर श्रद्धा आहे त्याचं नामस्मरण करायचं आणि आपला अभ्यास करत राहायचा. विद्यार्थी दशेमध्ये फक्त मित्राहो अभ्यास करा. याची जी इन्व्हेस्टमेंट आहे, जी अभ्यासाची इन्व्हेस्टमेंट केलेली तुम्ही, त्याचा परतावा तुम्हाला खूप जबरदस्त भेटणार आहे समोर. ठीक आहे, फक्त एवढंच सांगतो, समाधानी राहा, आहे त्या ठिकाणी कंट्रोलमध्ये राहा, समाधानी राहा आणि अभ्यासाकडं पुरेपूर लक्ष द्या. विद्यार्थी दशेमध्ये फक्त काय करायचं आहे तुम्हाला, अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. ज्ञानेश्वर माऊली नाही, त्यांची जी विद्यार्थी दशा होती त्यावेळेस त्यांनी भिक्षा मागितली, आहे की नाही? भिक्षागिरी, ज्याला आपण भिक्षागिरी करणं म्हणतो, भिक्षा मागून त्यांनी काय केलं, स्वतःचं काय केलं आणि स्वतःचं आणि इतर तीन भावंडांचं काय केलं, जीवन चालवलं त्यांनी. ठीक आहे. तर ते स्वतः दैवी अवतार होते, त्यांच्याबद्दल आपल्याला काही हे नाही आहे की ते दैवी अवतार होते, पण लक्षात घ्या, दैवी अवतार असताना सुद्धा समाजाने त्यांना काय दिला, त्रास दिला, तरीसुद्धा त्यांनी त्यांचं जे कार्य होतं धर्तीवर येण्याचं ते कार्य पूर्ण केलं आणि काय केलं, संजीवन समाधी घेतली, आहे की नाही? तर आपल्याला काय करायचं आहे, आपलं कार्य काही टेन्शन घ्यायचं नाही. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला दिलेला होमवर्क, टीचरनं दिलेला होमवर्क कंप्लीट करायचा आहे. आपल्याला न कळालेलं एक्झाम्पल टीचरला फोन करून विचारून घ्यायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, फक्त अभ्यास करायचा आहे. आपल्या चॅनलला मारायचा आपल्याला गप्पा. तुम्हाला काही अडचण असली कॉमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच माझ्या परीने ती सॉल्व करायचा प्रयत्न करेन. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे, पुन्हा भेटू, नवा विषय, नवा व्हिडिओ. रामकृष्ण हरी.